पाचोरा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विभाजन विभीषिका स्मृतिदिन संपन्न. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री शेठ मुरलीधरजी मानसिंगका साहित्य विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय पाचोरा येथे विभाजन विभीषिका स्मृतिदिन संपन्न करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस एस पाटील हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक वैभव पाटील तर सूत्रसंचालन डॉक्टर अतुल सूर्यवंशी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मनोज पवार यांनी केले. प्राध्यापक यश पाटील, डॉक्टर अतुल सूर्यवंशी, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक एस एस पाटील यांनी विभाजन विभीषिका स्मृतिदिनाची ऐतिहासिक पार्श्वभूमी विद्यार्थ्यांना विशद करून सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी विश्व मांगल्यासाठी वैश्विक मानवतावादाचा पुरस्कार करणारे पसायदान सुद्धा गायले गेले. सदर कार्यक्रमासाठी प्राध्यापक महेंद्र महाजन, प्राध्यापिका मनीषा चव्हाण, प्राध्यापक संदीप टोपले, प्राध्यापक महेश नेरपगार, प्राध्यापक संदीप पवार तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक बंधू भगिनी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.